राजकारणात सध्या मोठी हालचाल दिसून येते आणि त्यातच ठाकरेंची एकजूट चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील जवळीक पुन्हा वाढताना दिसते. गणेशोत्सवाच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतरच राजकीय वर्तुळात चर्चांना अधिकच उधाण आलं. या ठाकरेंच्या युतीमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अडचणी वाढू शकतात, विशेष करून मुंबई आणि ठाणे या त्यांच्या प्रभाव क्षेत्रात. कारण राज ठाकरे 30 ऑगस्टला ठाण्याच्या दौऱ्यावर असून तिथं कार्यकर्त्यांसोबत रणनीती ठरवणार आहेत अशा चर्चा आहेत. आधीच ॲक्शन मोडमध्ये असलेल्या राज ठाकरेंनी नाशिक मुंबईनंतर आता ठाणे, कल्याण, डोंबिवली महापालिकांवर लक्ष केंद्रित केले. त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदे विरुद्ध ठाकरे बंधू असा राजकीय सामना रंगण्याची शक्यता अधिक ठळक होते. शिवाय अशा चर्चा देखील आहेतच की एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातच त्यांना हरवण्याची रणनीती राज ठाकरे करतायत असं. यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे राज ठाकरे त्या जुन्या रागाचा वचपा काढतायत अशा देखील चर्चा आता होत आहेत. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकीय घडामोडी वेगानं फिरत असलेल्या महाराष्ट्रात एक जुना अध्याय पुन्हा उघडला जातोय आणि त्याच्या केंद्रस्थानी आहेत तीन प्रमुख चेहरे, raj thackeray, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे भूकंप झाले, शिवसेनेचं बंड, पक्षाचं फुटणं आणि सत्ता स्थापनेच्या लढाया. पण आता ज्यांना प्रतिस्पर्धी समजलं जात होतं तेच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या तयारीत असल्याचं चित्र दिसतंय आणि या संभाव्य एकतेचा सर्वात मोठा धक्का बसू शकतो तो एकनाथ शिंदेंनाच. गणेशोत्सवाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी थेट राज ठाकरे यांच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं, फोटो झाले, हसऱ्या चेहऱ्यांची देवाणघेवाण झाली आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय चर्चांना नवा टोन मिळाला. काय तर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आलेत. गेल्या कित्येक वर्षांपासून ज्या दोन नावांमध्ये शतयुद्ध होतं ते आता एकत्र आल्यास फटका सत्ताधारी शिंदेंना बसणं हे स्वाभाविकच आहे. कारण काय तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही ठाकरे ब्रँडचे वारसदार. एक जण शिवसेनेच्या मूळ विचारसरणीचा वारसा पुढे नेतोय तर दुसरा आपल्या स्टाईलमध्ये मराठी अस्मितेचा झेंडा फडकवतोय. या दोघांची साथ जर एकनाथ शिंदेविरोधात एकत्र आली तर शिवसेना बाळासाहेबांची असं स्वतःचं नाव घेणाऱ्या शिंदे गटासाठी ते मोठं आव्हान ठरेल. कारण या युतीला केवळ मतांचं समर्थन नाहीये तर भावनिक ओळख आणि पारंपरिक शिवसैनिकांचं मनोबलही यांचाही मोठा आधार असू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे राज ठाकरे यांचा ॲक्शन मोडला सुरुवात झाली आहे. आधी नाशिकमध्ये गुप्त शिबिर, मग मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक आणि आता 30 ऑगस्ट रोजी ठाण्याचा दौरा.
ठाणे म्हणजे जो एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो, तिथंच राज ठाकरे थेट प्रवेश करणार आहेत, कार्यकर्त्यांना दिशा देणार आहेत, रणनीती ठरवणार आहेत आणि महत्वाचं म्हणजे ही सर्व हालचाल उद्धव ठाकरे यांच्याशी समन्वयातच होत असल्याचे संकेत मिळतात. पण या सगळ्या मागे शिंदेंना स्वतःचीच एक जुनी चूक जी आता त्यांच्याच गळ्याभोवती येऊन बसलीय, ती चूक म्हणजे राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात माहीममधून उमेदवार उभा करणं. 2024च्या विधानसभेत अमित ठाकरे यांनी माहीम मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. तिथून शिंदे गटाचे उमेदवार सदा सरवणकर मैदानात उतरले. निकाल लागला आणि अमित ठाकरे पराभूत झाले. हा पराभव राज ठाकरेंसाठी फक्त वैयक्तिक नाही तर भावनिक आणि राजकीयही होता. कारण लोकसभेला जेव्हा राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला होता तेव्हा राज ठाकरेंनी विधानसभेसाठी मुलाच्या मतदारसंघात महायुतीने उमेदवार देऊ नये अशी चर्चा केली होती असं बोललं जात होतं. पण तरीही शिंदेंनी उमेदवार उभा केला, त्यामुळे raj thackeray आणि एकनाथ शिंदेमध्ये अबोला निर्माण झाला. याच क्षणाने दोघांमधील संबंध ढासळले. या घटनेनंतर शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेतली, जेवण झालं, गप्पा झाल्या. पण राजकारणात एक नियम असतो, काही चुका कायमच वेगळं वळण देतात. शिंदेंची चूकही तशीच ठरली. राज ठाकरे जरी सार्वजनिकरित्या शांत राहिले तरी त्यांच्या कृतींमधून दिसायला लागलं की आता ते नव्या जोडीदाराकडे म्हणजेच उद्धव ठाकरेंकडे वळले आहेत. कदाचित एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात म्हणजेच अमित ठाकरेंच्या विरोधात जर विधानसभेला उमेदवार उभा केला नसता तर सध्याची परिस्थिती काहीतरी वेगळी असती. आणि तोच राग मनात धरून राज ठाकरे शिंदेसोबत जुन्या रागाचा वचपा काढतायत अशा चर्चा आता होऊ लागल्यात. खरं तर शिंदेंचं सध्याचं राजकीय स्थानही फारसं बळकट वाटत नाहीये, कारण महायुतीमध्ये आधीच नाराजीचे सूर आहेत, भाजपकडून ही फारसा विश्वास दाखवला जात नाहीये आणि ज्या बाळासाहेबांच्या नावाने पक्ष चालवला जातो त्या नावाभोवतीचं आकर्षण पुन्हा मूळ ठाकरे बंधूंनी खेचून घेतल्यास शिंदेंच्या गटाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. त्यातच आगामी महापालिका निवडणुका आहेत आणि मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली अशा शहरांमध्ये शिंदे गटाची कसोटी लागणार आहे. या निवडणुकात जर ठाकरे बंधू एकत्र लढले तर शिंदेच्या मतदारसंघावर जबरदस्त प्रभाव पडू शकतो. विशेष करून मराठी मते जी ठाकरे नावाशी जोडली गेली आहेत ती शिंदेपासून दूर जाऊ शकतात. शेवटी हे स्पष्ट आहे की एकनाथ शिंदे यांनी राजकारणात ज्या पावलांनी मोठं यश मिळवलं त्याच पावलांनी ते आता अडचणीत सापडतात. त्यांनी बंड करून सत्ता मिळवली पण नात्यांची गुंतवणूक केली नाही. परिणामी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही दोन वेगळी वर्तुळे आता एकत्र येऊन शिंदेंचा संघर्ष अजूनच वाढवतील हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच एकनाथ शिंदेंसाठी राज ठाकरे अडचण निर्माण करू शकतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.